सौभाग्याच ले मी लावते कपाळी सौभाग्याच ले मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी या तुळशीला घालून पाणी पाणी घालून गेली जणी या तुळशीला घालून पाणी पाणी घालून गेली जनी सौभाग्याच ल ना मी लावते कपाळी सौभाग्याच लै ना मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी या तुळशीला लावून कुंकू कुंकू लावून गेली सकू या तुळशीला लावून कुंकू कुंकू लावून गेली सकू सौभाग्याच ले मी लावते कपाळी सौभाग्याच लेना मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी या तुळशीला लावून गंध गंध लावून गेले मुकुंद या तुळशीला लावून गंध गंध लावून गेले मुकुंद सौभाग्याच चले ना मी लावते कपाळी सौभाग्य चले ना मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी या तुळशीला लावून अबीर अबीर लावून गेले कबीर <स्वर्ण> या तुळशीला लावून अबीर अबीर लावून गेले कबीर सौभाग्याच ले ना मी लावते कपाळी सौभाग्याच ले ना मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी या तुळशीला लावून बुका बुका लावून गेले तू का या तुळशीला लावून बुका बुका लावून गेले तू का सौभाग्याच ले ना मी लावते कपाळी सौभाग्याच ले ना मी लावते कपाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी तुळशीला पाणी घालते रोज सकाळी